अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागून जीवनाचा खरा मार्ग दाखवला. नमस्कार मित्रांनो, मी ओमराज धनंजय वाघचौरे. आज 5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. त्याबद्दल शिक्षक दिनाच्या सर्व सरांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. म्हणजे बघा ना, कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला सुंदर आकार देऊन त्याचे सुंदर मडके तयार करतो, त्याचप्रमाणे अगदी तसंच सर तुम्ही आम्हाला घडवला, आमच्या आयुष्याला सुंदर आकार दिला. आणि अगदी झाड कायम सावली देतं तसंच तुम्ही आम्हाला ज्ञानाची सावली कायम दिली, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. देवानेही आम्हाला तुमच्यासारखे प्रेमळ शिक्षक दिले, त्याबद्दल देवाचेही खूप खूप आभार. शेवटी जाताना एवढंच बोलतो, ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो, ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो, शिक्षकांमुळेच कळतो.